विजय असो.
जय जवान,
जय किसान.
शेत तेथे रस्ता गाव तेथे समृद्धी कोण म्हणताय देणार नाही,
झालाच पाहिजे. झालीच पाहिजे. घेतल्याशिवाय राहणार नाही.
चलो नागपूर, चलो नागपूर, भारत माता की जय जवान,
चलो नागपूर, चलो नागपूर. जय. जय किसान.
जनतेचा रस्ता जनतेचा रस्ता चलो नागपूर, चलो नागपूर,
झालाच पाहिजे. झालाच पाहिजे. चलो नागपूर, चलो नागपूर.
शेतकरी एकजुटीचा जय जवान, जय जवान, भारत माता की शेत तेथे रस्ता शेत तेथे रस्ता गाव तेथे समृद्धी गाव तेथे समृद्धी भारत माता की भारत माता की शेतकरी एकजुटीचा चलो नागपूर, चलो नागपूर,
विजय असो. जय किसान, जय किसान. जय. झालाच पाहिजे. झालाच पाहिजे. झालीच पाहिजे. झालीच पाहिजे. जय. जय. विजय असो. चलो नागपूर, चलो नागपूर.
त्याच्या हद्द निश्चित नव्हत्या, इंग्रजांनी पूर्वीच्या काळी बनवले होते, ते ठेवले होते, लोकांना माहीत नव्हते, पण आता त्याची हद्द निश्चित करायची.
फार गरज आहे.
हा, भांडणं चालू ना, आपापसात प्रेम निर्माण होतो.
आता पाहिलं तर लगेच म्हणजे रस्त्यात कोण रोखतील लोक बंद करतील. भांडणं जास्त त्याची हद्द करून द्यायची.
हद्द निश्चित करून द्यायची आणि मजबूतीकरण शासनाने करून द्यायचं.
ते खालचे पण जेवणाचे पण आले पाहिजे.
दादा, काय सांगाल तुम्ही? आता सगळेजण चाललायत नागपूर अधिवेशनाला. काय काय मुद्दे आहेत शेत रस्ते शिवपानंद चळवळीच्या वतीने?
आज आपण पाहतोय महाराष्ट्रामध्ये अनेक शेतरस्त्यासाठी शेतकरी प्रशासकीय कार्यालयात हेलपाटे मारतोय, न्यायालयीन हेलपाटे मारतोय आणि रस्त्यावर एक अर्ज बनवण्यापासून शेतकऱ्याचा संघर्ष चालू होतो, तर त्याला अनेक रस्त्यासाठी त्याचा पिकवलेला माल त्याला बाजारापर्यंत पोहोचवता येत नाही. अनेक शेतरस्ते ब्रिटिशकालीन शेतरस्ते आहेत, ते आज बंद आहेत. त्या संदर्भात आपण राज्य सरकारकडे पाठपुरावा केला, वेगवेगळ्या प्रकारची आंदोलनं केली. आपण पेरू वाटप आंदोलनाच्या माध्यमातून अहिल्यानगरमध्ये एक आंदोलन केलं असता त्या ठिकाणी मोफत रस्ते, निशुल्क मोजणी आणि संरक्षण त्या ठिकाणी आपल्याला अहिल्यानगरच्या जिल्हाधिकाऱ्यांनी दिलं. त्यामुळे आपण राज्यभर अशा प्रकारचं आंदोलन करून सरकारला सरकारकडे आव्हान केलं की याचे विशेष शासन निर्णय काढा. यानंतर सरकारनेही शासन निर्णय काढले, मोफत शेतरस्ते देण्यासंदर्भात GR निघाला, निशुल्क संरक्षण देण्यासंदर्भात GR निघाला, इतर हक्कात नोंदी करण्याबद्दल GR निघाला, जो कोण आडवेल त्याला 353चा गुन्हा दाखल करण्याबद्दल बी राज्याचे महसूल मंत्री बावनकुळे साहेब यांनी आदेश दिले. परंतु त्याची प्रत्यक्ष ग्राउंड लेवलला ज्या पद्धतीने अंमलबजावणी व्हायला पाहिजे ती होत नसल्यामुळे आम्ही पुन्हा एकदा जनजागरण अभियान या ठिकाणी नागपूरमध्ये करणार आहोत. आमचं पेरू ज्या आमच्या पारनेरच्या तहसील कार्यालयामध्ये फेकून दिलते आणि तोच आम्ही पेरू राज्यभर प्रत्येक शासकीय कार्यालयामध्ये अधिकाऱ्यांना आम्ही देत आहोत आणि आता हाच पेरू आम्ही नागपूरमध्ये अधिकाऱ्यांना देणार आहोत.
त्या ठिकाणी जे काय आपले राज्यातले जे जे आमदार असतील त्यांना आम्ही त्या ठिकाणी शेती ते रस्ता आणि गाव ते समृद्धीच्या टोप्या या ठिकाणी आमदारांना देणार आहोत आणि त्या ठिकाणी मजबूत अशा प्रकारचं लक्षवेधी मांडण्याची आम्ही आमदारांना सूचना करणार आहोत. त्याबरोबर त्यांच्याकडून आम्ही अभियानासाठी पाठिंबा घेणार आहोत, त्यांच्या सह्या आम्ही घेणार आहोत आणि नागपूरमध्ये जनजागृती करून महाराष्ट्रातले आमचे अनेक चळवळीचे पदाधिकारी त्या ठिकाणी आता निघालेले आहेत. गावोगावून त्या ठिकाणी काही रेल्वेने येतात, काही गाड्यांनी येतात, सगळेजण तयारी लागलेले आहेत. या ठिकाणी नगर जिल्ह्यामधले काही असतील, पुणे जिल्ह्यामधले शेतकरी या ठिकाणी निघाले आहेत.